Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझे जीवींची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेंधले. विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या माऊलींचा पालखी सोहळा महर्षी वाल्मिकी ऋषींची तपोभूमी असलेल्या पुरंदर तालुक्यातील वाल्हे नगरीमध्ये आज सकाळी साधारण 11:45च्या सुमारास मुक्कामी दाखल झालाय. यावेळी वाल्हेकर ग्रामस्थांनी माऊलींच्या पालखी रथावर पुष्पवृष्टी करून अत्यंत उत्साही आणि भक्तिमय वातावरणात वैष्णवांचे स्वागत केले. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाचा निरोप घेऊनच माऊलींचा आजचा प्रवास कडेपठार रस्त्यावरील नवीन पालखी तळावरून पहाटे 6च्या सुमारास सुरू झाला. यावेळी विठ्ठल भक्तांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि अभंगासह हरिनामाच्या जयघोषात मार्गक्रमण सुरुवात केली. यावेळी नव्याने झालेल्या पालखी मार्गावरून प्रवास करत वैष्णवांचा महासागर तरसदरा खिंडीमध्ये न्याहारीसाठी क्षणभर विसावला. या दरम्यान परिसरातील माऊली भक्तांकडून वारकऱ्यांना न्याहारी देण्यात आल्याने न्याहारीवर ताव मारून वारकरी देखील तृप्तीची ढेकर देताना दिसत होता. त्यानंतर ढगाळ वातावरणाचा सामना करत माऊलींचा पालखी सोहळा दौंडज येथे विश्रांतीसाठी थांबला. यावेळी येथील सरपंच अलका माने तसेच तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष ज्ञानदेव कदम यांसह ग्रामस्थांनी देखील माऊलींच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करून दर्शनासाठी गर्दी केली होती. विश्रांतीनंतर पालखी सोहळा श्री क्षेत्र वाल्हे येथे जाण्यास मार्गस्थ झाला. यावेळी पालखी सोहळ्याचा पुणे जिल्ह्यातला चौथा आणि पुरंदर तालुक्यातील शेवटचा मुक्काम वाल्हे नगरीत असल्याने वाल्हे गावच्या सरहद्दीवर सकाळी 11:45 माऊलींच्या पालखीचे आगमन झाले. यावेळी पालखी सोहळ्याचे स्वागत जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्यासह सरपंच अतुल गायकवाड, संदेश पवार, सचिन लंबाते तसेच माजी सरपंच दत्तात्रय पवार, सामाजिक कार्यकर्ते सागर भुजबळ, हनुमंत पवार, सचिन देशपांडे, पोलीस निरीक्षक केशव जगताप, हवालदार प्रशांत पवार, भाऊसो भोंगळे, उद्योजक सुनील पवार, गोरख कदम यांसह शासकीय प्रशासकीय पदाधिकाऱ्यांनी आणि वाल्हेकर ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात केले. त्यानंतर पालखी सोहळा सुकलवाडी फाट्याजवळील मुक्काम स्थळावर 12:45 वाजल्याच्या दरम्यान पोहोचला. यावेळी पालखी सोहळ्याचे स्वरूप आणि माऊलींच्या समाज आरतीस जमा झालेल्या जनसमुदायामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसामध्ये चिंब झाला होता. निरा स्नानानंतर पालखी सातारा जिल्ह्यामध्ये वाल्हे येथील मुक्काम आटोपल्यावर गुरुवारी पहाटे माऊलींचे प्रस्थान होणार आहे. या दरम्यान नीरा येथे क्षणभर विसावा घेतल्यानंतर नीरा नदीवरील दत्त घाटावर माऊलींच्या पादुकांना स्नान घालण्यात येणार आहे. त्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यात प्रवेश करून लोणंदला मुक्कामी असणार आहे. प्रतिनिधी सिकंदर नदाफ.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.